हे बघा, धने घातले आणि हिरवी मिरच्या 3-4, कढीपत्ता घातले आणि लसूण सोलून घातले आणि जिरे, ह्याचं मी पेस्ट करून घेणार आहे. इकडं आहे तयारी दुधी भोपळ्याची. दुधी भोपळा किसून पीठमध्ये त्याच्यात हळद, मीठ आणि त्यानंतर थोडंसं जिरा पावडर घालते आणि मग कढीपत्ता घालायचं वरनं ताजं आणि अशा पद्धतीने घट्ट पीठ मळून घ्यायचं. 10 ते 15 मिनिट भिजवून ठेवायचं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा पाटेकर या चॅनलमध्ये मी Gitanjali langote आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. चला तयार लागूया. पीठ मळून झालेलं आहे माझं. हे बघा, असे मळलेले घट्ट. मी 5 मिनिट भिजत पण तिचे वाक्य वाचायला शिकवलं तिला मी. आणि आज सॅटर्डे असलं की त्यांचा उपवास असतं आहे, माझं काही निवांतच असतं. तर सकाळी उपीट केलेलं नाश्त्याला मी आणि उपीट आहे. भूक तर नाही आहे मला, पण यांनी काय उगं नाटकं करतात भूक नसताना, उगं भूक लागली करतात. किती जेवतात मला माहिती आहे, पण करायचं त्यांना किती खात येतं उगं बघूया आपण. करायचं काहीतरी डिश करून घालायचं. चपाती भाजी तर दररोज खातातच. मी धुवून ठेवतीच आहे, पण रात्रीच धुवून ठेवते. त्याच्यात पीठ बीट असलं की झुरळं खेळतात आणि दररोज धुवायचंच असतं. किचनचे काही नियम आहेत की घरात 3 तवे नसू नये वगैरे आणि 3 पोलपाट नसू नये, असं काय मी ऐकलेली आहे. मी त्याच्यासाठी एक वेगळंच व्हिडिओ काढते मी, पण आजचा व्हिडिओ मी ना आणि उद्या संडे आहे तर मी एवढं एवढं करते. तर तांदूळ भिजवलेली आहे, त्याचं काय करायचं तर लेकरांना विचारून करायचं. दीदी तर म्हणली आहे इडली करायचं. काही जण ना एक चुकीचं करते, थांबा आणते हा. हे बघा, ह्याच्यात असं आपण कशा तरी वेगळ्या आले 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 एक वेगळ्यामध्ये पीठ घ्यायचं. काही जण पिठाचा डबा असताना तर टोपणातच घेतात, तर ते चुकीची पद्धत आहे. आपण बायका आपल्याला किचनमधलं सगळं माहिती पाहिजे. आता पुरुष जरी सांभाळत असेल तर घर व्यवस्थित सांभाळतात. असे काही भारी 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 म्हणजे बायकांना पण लाजवेल असं पुरुष भारी ठेवतात घर. तर आपण आपलं घर व्यवस्थित स्वच्छ ठेवायचं असतं. इथे आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतं, इकडे धनलक्ष्मीचा वास असतो. कारण काही जणांचं एकच किचन असलं की घरातच कपाट असतं किचनमध्येच, तिकडे धन पण असतं. आणि इकडं काही जण महिन्याचंच अनाज भरत असतात, काही जणांना आई वडिलांकडूनच वर्षाचं सगळं अनाज येत असतं, मग धान्यलक्ष्मीचं पण वास असतं. त्यामुळं आपण सगळंच वास असतं, सगळ्या देवदेवतांचा वास असतं. त्यामुळं आपण आपलं घर व्यवस्थित स्वच्छ ठेवायचं. आणि संध्याकाळच्या आधी केस विंचरायचं असतं, नाहीतर काना म्हणजेच कृष्णाच्या तोंडात केस जातात असं मी ऐकलेली आहे. माझे वडील म्हणतात की वडील मम्मी पप्पा म्हणत पप्पा पप्पा पण मला विंचरून देत नव्हते संध्याकाळच्या टायमाला. 6 वाजण्याच्या आतच विंचरायचं. हे बघा, पातळ लाटायचं, वरनं बटर किंवा तूप लावून घालायचं. तिथे पुढं ना आमच्या घरापाशी ना औदुंबराचं झाड आहे तिकडे. तर तुमचे लेकरं एवढे मोठे मोठे होतात आणि तुम्हाला नियम वगैरे कळत नाही, अशातला भाग नाही. तर तर तुम्ही जाणून बुजून पण करत असतात की काही गोष्टी तुम्हाला माहीत असतं, असं करायचं नसतं, तसं करायचं नसतं, तरीसुद्धा तुम्ही तसं वागताच तुम्ही. ते आपल्या बाळांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, नवऱ्यासाठी चांगलं नसतं. तर ते तुमची मर्जी बाबा, तुम्हाला ऐकायचं की नाही. आणि झाडूसुद्धा लक्ष्मी येण्याच्या आधीच मारायचं असतं. आता अलक्ष्मी हे घाणीचं, अस्वच्छतेचं, लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आहे. अस्वच्छतेचं रूप असतं ना ते सगळं इकडं इकडं तिकडं पसारा, सगळं न्हाणी घाण वगैरे, सगळं बाथरूम घाण. आता इतरांचं सांगायचं म्हणजे ना, तुम्ही जर कामाला जात असेल तरी तुम्ही स्वच्छ ठेवत आहात तर त्यांच्या घरी ना कधीच कमी पडत नसतं. असं तुम्हाला एक आवड असलीच पाहिजे स्वच्छतेची. तुम्ही कामाला जा अगर न जा, तर स्वच्छतेची आवड असलीच पाहिजे. ते आपल्याच घरासाठी चांगलं असतं. हां. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक झालं की आपल्याला जर 4 दिवस चालत नसेल, आता 4 दिवसाला ना तर नैवेद्य काही दाखवायचं नाही. आणि काही जणांच्या घरात 3 दिवस झाले की चौथ्या दिवशी पाणी घेतात डोक्यावरनं. आणि हे काय करतात, पाणी घेतलं की आत येतात. तुम्ही ना टावेलसुद्धा धुवत नाही, तेच टावेलला हात लावतो. म्हणजे अस्वच्छतेचं ते तुम्ही वागल्यासारखं करता, डोक्यावरनं पण घ्यायचं कंटाळा करता. बायकांचं काय किती काय काय, म्हणजे मी एक बाईच आहे, पण माझ्यापेक्षा मोठे मोठे लोक चुकताना मी बघते आहे. मी घरोघरी फिरायचं काम आहे माझं, त्यामुळं मी सांगत आहे. जे चुकत आहे ते त्यांच्यासाठीच मी सांगत आहे. मी तुमच्यासाठी चांगलं असतं, बाकी तुमचं ऐकायचं नाही ऐकायचं ते तुमचं मत आहे. आता ह्याच्यावरनं मी मस्त तूप सोडून पहिलं देवाला नैवेद्य दाखवलं नाही तर हे अन्न प्रसाद होत नाही. मग त्याचं आपण कुत्र्याचे विष्ट्या खाल्ल्यासारखं असतं. मग हे मी प्रवचनामध्ये ऐकलेली आहे. असं प्रत्येकाचं काही ना काही असतंच असं. आता मी इतकं स्वच्छतेबद्दल बडबड करते नंतर मला पण आईने खूप शिकवलेलं आहे मला, आईवडिलांनी मला पण.
शिस्तीचं वगैरे. आधी पण मी खूप करायची देवधर्म वगैरे, आता पण खूप करते आहे मी. आणि त्यामुळेच मी मला ना कोरोनाच्या काळासारख्यामध्ये पण मला कशाची कमतरता पडलेली नाही आणि कधी का असं जाणवलं नाही आपल्याला कधी. हेच तर पाहिजे असतं ना आपल्याला कधी कोणाकडे. काही जणांचे तर असे असतात की हालत महिना संपण्याच्या आधी किती पगार भरपूर असतं आणि दुसऱ्यांकडे लगेचच मागत असतात, एक 10-20 रुपये मागत असतात, मागण्याची पाळी येते. तर असे आणि ते काय रमीचं ॲड वगैरे येत असतंय, गेम खेळून पैसे मिळवा, तर ते पण त्याच्याने पण लक्ष्मी आपल्याकडे राहत नाही, तसलं आवडत नसतं लक्ष्मीला ते पण. तर मी असंच लाटत लाटत मला जेवढं काही लक्ष्मीचं आहे, काळ्याचे नियम मला जेवढं काही माहीत आहे, आणखी मी एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, पण मला जेवढं माहीत आहे तेवढं किचनमधल्या अजून भांड्यांचं वगैरे ते एक मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण बायका खरंच खूप काही चुकतात. आता बघा, तर आणखीन एक असतं की मी जेव्हा लग्नाच्या आधी बैठकीला जात होते ना, तेव्हा स्वामी समर्थ रामदास म्हणायचे की तिकडे म्हणायचे गादीवर बसताना एक प्रवचनकार असतात आणि एक वाचणारे असतात, तर तिथे असे दोघं जण असतात गादीवर. तर जे लग्नाच्या आधी असे मी गादीवर ऐकले होते की आपण जर धुतल्या तांदळाचे असलं तर आपल्याला धुतल्या तांदळाचाच नवरा मिळतो असं ऐकले होते. तर असो, मग याच्यावरनं ना काय काय समजून घ्यायचं की ज्या व्यक्तीला संसाराचं आवड आहे ती व्यक्ती सगळंच काही व्यवस्थित करते. आता मी माझ्या नंदेच्या घरी गेल्यावर पण ना, तर त्या पण खूप एकटेच राहतात ते, पण असं एकटेच राहतात, कोण ओरडणारे नाही आहे तसं काही, म्हणून कसं पण घाण पसारा ठेवणं अजिबात त्यांचं पण व्यवस्थित, त्यांचं पण शिस्तीत आहे. खलबत्ता लगेचच काढलं की तेही धुवून ठेवतात, अतिशय स्वच्छता. त्यांचा मुलगा इंजिनियर इथे इकडे राहते, ते पुण्यात राहते त्यांचं म्हणजे आमचा भाचा, तर ते शिवण करतात पण आणि सगळं डिसिप्लिन वगैरे. तर संसार कसं करायचं असतं, तर तुम्हाला जेवढं काही मी अजून लहानच आहे पण जेवढं काही मला सांगू वाटलं मी सांगितलेली आहे. तर एक कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. मला ॲक्च्युली दुसरं बोलायचं होतं, एका ताई खूप टेन्समध्ये आहेत, ते काय झालं, त्यांचं प्रॉब्लेम असेल नवरा बायकोचं, ते बोलायचं होतं. पण आता अन्न करत आहोत पण तर दुसऱ्यांचं दुसऱ्यांचं उणदून काढत आपण असं अन्न शिजवायचं नसतं, नामस्मरण करायचं असतं. तर त्यांच्याविषयी मी नंतर व्हिडिओ करते, ठीक आहे. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न व चांगला ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.